यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयातील प्रसूती विभागात स्वच्छता कर्मचाऱ्यांनी गोरगरीब रुग्णांच्या नातेवाईकांकडून चारशे ते पाचशे रुपये मागितले. पैसे न दिल्यास रुग्णाला नग्न अवस्थेत बाहेर काढण्याची धमकी देण्यात आली. सामाजिक कार्यकर्ता चेतना राऊत यांनी यवतमाळ रुग्णालयातील आर्थिक लूट आणि प्रशासनाची निष्क्रियता उघड केली आहे. त्यांनी दोषींवर कारवाईची मागणी केली.
बोला वहिनी.
अ, वृषाली अ, मोरवाल हिची डिलिव्हरी झाली अ, वार्ड नंबर ब एकोणतीसमध्ये. तेव्हा मला फोन आला का बा डिलिव्हरीसाठी ॲडमिट केलेलं आहे. तर मी तिथे पोहोचली. पोहोचल्यानंतर डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्याच्यानंतर बाळ थोडंसं वाढ झाल्यामुळं मुलाला मुलीला ॲडमिट करायचं होतं. मी ॲडमिट करायसाठी व- वरच्या म- दुसऱ्या माळ्यावर गेली. तेव्हा म, मला ते अ, वृषालीच्या मिस्टरांचा फोन आला की बा काकू, म वृषालीला वॉर्डमध्ये ॲड शिफ्ट करण्यासाठी मावशी मला पैसे मागत आहे चारशे रुपये. तर मी ना काकू आल्यावर देतो म्हटल्यावर त्यांनी म्हटलं की अ, अ, तू जर पैसे आता दिले नाही तर मी तुझ्या पत्नीला बगर कपड्यांनी बाहेर अ, आणते. तेव्हा मग मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी येते म्हटलं. तर मग त्यावरती माझ्याकडे आल्या आणि माझ्याशी वाद घातला. तू पैसे दे म्हणे, नाही तर तिला म्हणे बगर व- कपड्यांनी मी बाहेर वार्डात शिफ्ट आणून ठेवून देते म्हणे. तर मी म्हटलं त्या गोष्टीसाठी मी त्यांना बोलली. तर त्यांनी मला सरळ म्हटलं की बा इथे तू माझं काही करू शकत नाही आणि इथे मोठ्या प्रमाणात अम, जे वरच्या आणि ख- खालच्या लेवलवर जे काम करतात त्यांना आम्ही पैसे पुरवतात पुरवतो, त्याच्यामुळे आमचं कोणी इथे काही करू शकत नाही. त्याच मुद्द्यावर मी भुयार सरांना कंप्लेंट दिली.
डिलिव्हरी झाल्यानंतर ते बेड साफ करायसाठी त्या बाईंनी त्यांना त्याला चारशे रुपये मागितले. का यांनी चारशे रुपये दिले नाही. त्यांना त्याला म्हटलं की तुझ्या बायकोला आम्ही नंगी बाहेर पाठवतो, हा शब्द त्या बायांनी वापरला. असे अत्याचार दवाखान्यावर होऊन राहिले, याचे कोणीच हे करून नाही राहिलं, तर आम्ही आता वर जाणार आहोत. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की यांना म्हणे आम्ही सस्पेंड करू शकत नाही म्हणे, आम्ही त्यांना दुसऱ्या वार्डात पाठवतो म्हणे, आम्ही पण ड्युटी देतो म्हणे. नाहीतर मग आम्ही म्हटलं यांना पेन्शन नका देऊ म्हटलं, यांना पेन्शन तर द्यावं लाग द्यावंच लागेल म्हणे. तुम्ही म्हणे कलेक्टर साहेबांना त्यांच्याकडे जा म्हणे, त्यांना लेटर द्या म्हणे आणि तुम्ही प्रूफ दाखवा म्हणे त्यांना, व्हिडिओ वगैरे असेल तर त्याच्यानंतर आम्ही कारवाई करू म्हणे, एवढा शब्द वापरला.
त्याचे आहे डिलिव्हरी झाली मंगळवारी आठ वा आठ वाजून साडेआठला. तर चारशे रुपये घेतल्याशिवाय आमची मुलगीच दिली ना आमच्यापाशी. मग देतच ना म्हणे मुलगी म्हणे, असे म्हणे, नाही तर तुमचे तुम्ही साफ करा म्हणे, असे म्हणे. मग त्याच्या धाकाने आम्ही पैसे दिले.
Bureau report, Sudarshan Marathi, Yavatmal.